नाशिक जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये लेव्ही प्रश्नावरून एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून काही दिवस बाजार समिती बंद होत्या. त्यानंतर वीस ते पंचवीस दिवसांनंतर माथाडी कामगार वगळून बाजार समिती सुरू झाल्या, ज्यात विनाहमाली तोलाई बाजार समिती सुरू झाल्या. परंतु गत चार महिन्यांपासून उपासमारीची वेळ माथाडी कामगारांवर आली आहे. आज माथाडी कामगार आक्रमक भूमिका घेत नाशिक जिल्हा अधिकारी यांच्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण साखळी उपोषणाला सुरुवात केली. यावेळेस माथाडी कामगार जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करत होते. यावेळी नाशिक जिल्हा माथाडी युनियनचे सचिव कृष्णकांत जगदाळे, संदीप साळे, बाजीराव सोनवणे, हिम्मत पगार, धनंजय भामरे, केदा वाघ, प्रशांत देवरे, यशवंत पगार, नामपूर, दीपक सूर्यवंशी, सुरेश जाधव, गंगाधर पवार, रमेश वाघ, भास्कर सोनवणे, शरद सोनवणे, बापू पवार, उदय सोनवणे, दादा शेवाळे, बबन जाधव, विनोद सजन आदींसह सटाणा, नामपूर, करंजाड येथील तीनशे पन्नास ते चारशे सर्व माथाडी मापारी कामगार व नाशिक जिल्ह्यातील बाजार समितीतील कामगार उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा.